साठी असे लांबडे तांदूळ घेतलेत मी आणि ते आता स्वच्छ धुवून घेतलेत. गरम पाणी करून त्याच्यामध्ये हे मी शिजून घेतलेत. तर आपल्याला अर्धे शिजवायचे आहेत आणि आता याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अर्धा शिजून घेतला आहे मी तांदूळ आणि तो आपण असा चाळणीवर ओतून घेतला आहे आणि खाली मी भांडं ठेवले, त्याच्यामध्ये ते पाणी निघणार आहे. या पाण्याचाही वापर तुम्ही केस धुतल्यानंतर केसांसाठी लावू शकता, खूप छान कंडिशनर बनतं त्याचं. त्यासाठी आपण घेतला आहे वाटाणा, आलं, लसूण, त्यानंतर गाजर, बटाटा, टोमॅटो आणि कांदा.
आता कढई गरम करून त्यामध्ये तेल घालून त्यावरती आपण घालूया कांद्याची फोडणी. कांदा चांगला परतून घेऊया. त्यावर घालूया शिजायला वाटाणा. आपल्याला हे तेलावरच शिजून घ्यायचे. त्यानंतर गाजर आणि बटाटा उभे काप करून चिरून घेतलेत आपण. हे दिसायलाही पुलावमध्ये खूप छान दिसतात आणि शिजायलाही पटकन शिजतात. पातळ काप केलेत, जास्त जाडसरही केले नाही. त्यानंतर यावर घातलं आहे मी टोमॅटो आणि चवीपुरतं मीठ. आता यावर घालूया आलं आणि लसूणची पेस्ट. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता यावर मी घातले जिरं, कारण मला आधी भाज्या थोड्याशा शिजून द्यायच्या होत्या म्हणून जिरे मी लास्ट घातले. आता मी यावर घातलं आहे हळद आणि घरचा लाल मसाल्याचे 2 ते 3 चमचे मी घातलेत. तुम्ही आवडीप्रमाणे तिखट करू शकता. यावर 1 चमचा धनापूड घातली. आता हे सर्व छान आपण मसाले भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचेत आणि यावरून आपल्याला राईस स्टीम करायला टाकायचा आहे, कारण आपण अर्धा राईस शिजून चाळणीवर ज्यावेळेस वाफळायला ठेवला होता त्यावेळेस तो आतल्या जे गरम पाणी असतं त्यावरही तो असा छान शिजला जातो. आणि पाहू शकता तुम्ही मस्त मोकळा झाला आहे तो. आता तो आपल्याला कढईवर घालून छान भाज्या आपल्याला परतून घ्यायच्यात. खालीवर करून भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि हळूवारपणे राईसही मोकळा करून घ्यायचा आहे. अख्खा राईस आहे आणि तो तुटला जाणार नाही. तर तुम्ही जास्त खूप जोराने असं जास्त हलवू नका, अगदी आल्हादपणे हलवा आणि भाज्या छान मिक्स करून घ्या, म्हणजे जेणेकरून सर्व राईसला मसाला लागला गेला पाहिजे.
असं 2-3 मिनटं हळूवारपणे आपण छान राईसला मोकळाही झालेला आहे आणि राईसला असं चांगला मसाल्यामध्ये मिक्सही करून घेणार आहोत. तर आता माझा पूर्ण राईस छान मिक्स झाला आहे. त्याला मी त्याच्यानंतर 5-6 मिनटं झाकण लावून वाफ दिली आणि पाहू शकता किती छान मोकळा सुटसुटीत राईस झाला आहे आणि खूप अप्रतिम टेस्ट लागते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.